नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची देवपूजा आवरली, चहा करता करता भाज्यांचे नियोजन म्हणजे भाज्या काय करायचं ते विचार करते आणि ते ठरवते. आणि लागलंच गिरणीत दळायला आपल्या डाळ टाकले, कारण की बघा आता पावसाळा पण आहे, भज्याला पीठ लागतं. जसं की आता बघा वटपौर्णिमा वगैरे आले, म्हटलं चला डाळ पण दळून घ्यावी. आणि इकडं ना रात्री वांगे आणले होते, ते धुवायचे राहिले होते. वांगे आणि ढबू मिरची धुवून कोरडी करून एका डब्यात फ्रीजमध्ये भरून ठेवते. आणि आज वांग्याचीच भाजी करावी म्हटलं, ताजा आहे तर. पाऊस येतोय ना, तर पणायचं पाणी असले की धुवायला खूप मजा येते. जिथं पाणी असते ना तिथेच कपडे धुवायचं चालू असते. आणि कोबा असल्यामुळे ना एकदम असं घसरा द्यायला पण सोपं जातं आणि खरंच कपडे खूप स्वच्छ निघतात पावसाच्या पाण्याने. शेवटी मशीन सांगोलला चाललीच. तेल पाणी केलं, ते शटल वगैरे खोललं का निघे ना. म्हटलं आता ते मशीन थोडे हलकी पण होईल, कारण की कमी प्रमाणात वापर आहे ना. जेव्हा माझ्या साड्या असतात त्याच वेळेस वापरते. किती काय केलं निघालंच नाही. थोडं दोरा दिसत होतं काही काही. बघता काय येतं अजून एकदा.
हो नको राहू दे, निघत नाही.
तर कॅरी बॅग घेऊन चाललेत. मशीन भिजली भिजली. आणि आज पाऊस उघडलाय, रात्रभर पाऊस होता आणि आता ऊन पडलाय. गच्च बांधा. होय, दुपारी वेळ असेल तर हे कट करूया. रस्त्यावर येते ही ही स्वस्तिकचं. लयच पावसानं लगेच हे बाहेर आलं, एकदम एकदम बाहेर आले हो. आणि मनी प्लांट जो लावला होता सोलापुरातनं आणलेला, बरेच ताईन म्हणलेलं अश्विन लाव जमिनीत. खरंच जमिनीत पावसामुळं पण चांगला आलाय, तर जमिनीत हे लागू झालाय. तर परीचं असं म्हणणं आहे की आई ही मनी प्लांट आलं का नाही हे आपण असं ह्या पत्र्यावर ह्या पत्र्यावर डिझाईन करायचं बोलते. किती दिवसांनी सूर्य बघायला आले आज, 7-8 दिवसानं. कसलं सूर्यदर्शन नाही. आणि आम्ही तुरी बिरी उपणलेल्या सगळ्या तुरी बिरी, हे गणेश वेल तर सगळीकडे झाले. चला तर चला,
पिशवी दे पांढरी.
हे आणा टमॅटो, कोथिंबीर आणि पाव आणा. कोथिंबीर विसरू नका बाई, काय पण करा.
पिशवी दे मोठी दे.
हे गवत टाकून देऊ. हे पण झाड किती छान मस्त झालंय. सब्जा पण सुधारलाय सब्जा. सकाळच्या जेवणामध्ये बघा हे असं वांग बनवलंय आणि चपात्या झाल्यात, चपात्या आणि साय साठले. तर मिक्सरवरतीच ना ह्याचं लोणी काढून घेणार आहे.
ते मी बाजूला सरकले, तर घेऊन जाईल बाबा आता. घेऊन जा, घेऊन जा बाबा, घेऊन जा. तू तर तृप्त हो. स्वतः पण खातोय, दुसऱ्या कावळ्याला पण बोलवतोय. जावा. गेला, घेऊन गेला लकीची चपाती. जी मळ्यामध्ये मक्याचं रास करून जी बिरकुंड पडलेलं असते ना, त्याचा उपयोग आम्ही चुलीसाठी वापरतो, जसे की स्वयंपाक करण्यासाठी, पाणी तापवण्यासाठी खूप म्हणजे त्याचा उपयोग होतो. पण आता पाऊस इतकं लगातार पडतोय, कारण की मे महिना आहे म्हणून कुठलं नियोजन केलेलं नसते आणि ठेवायचं तर कुठं ठेवायचं. आधी आम्ही ना शेळ्याच्या गोट्यात जळण बिरकुंड ठेवत होतो, पण आता थोडीशी अडचण व्हायला लागली, तर आपल्या पार्किंगमध्येच आणून ठेवायचे असं असं वाटायला लागले मला, कारण की आता हे बिरकुंड पण पावसाने खूप भिजले होते ना, तर त्याला वाळवून आम्हाला एका ठिकाणी स्टोअर करून ठेवायचं होतं. असं म्हणणं आहे, सईपरीचे बाबा ना 5 वर्षाचे होते त्यावेळेस ही मशीन घेतली होती. किती? 1400 का किती?
हम्म, हम्म.
1400ला, म्हणजे ते 5 म्हणजे 40 वर्ष झाले मशीनीला घेऊन. आईची मशीन मी वापरते. किती वर्ष शिवला आहे तुम्ही ब्लाऊज?
किती वेळ शिवते घर तेवढं बारक कशाला आणून ठेवलं की ठेवतं.
ठेवायचं आणि ते शिवायचं कवा मग? बायका आता गबाळ होते म्हणून मशनी सकट सगळं बाजूला काढायला ते पसारा होते म्हणून बाहेर शिवून आणलेलं परवडते.
पसारा.
संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि हे गेलेत मळ्याला. तर काल आणि परवा त्यांना मळ्याला जायला भेटलंच नव्हतं, बाहेर थोडं त्यांचं काम होतं, त्यामुळं आज तरी जातो म्हणून 3 वाजताच गेले. 3 वाजता इतका पाऊस नव्हता, पण आता भरपूर असा पाऊस पडतोय. तर सगळे ह्यांचीच वाट बघतोय, कारण की भरपूर असा मोठा पाऊस पडून गेला. हे बघा, चिंता काय वाटते सांगू का? मळ्याकडचं जो वाट आहे ना आमचं, इतकं जबरदस्त वाट आहे. एक पाऊस जरा पडला की गाडी पूर्ण रुतून जाते. आणि दुसरी गोष्ट, मध्ये पण ब्लॉगमध्ये दाखवले बघा, अगदी गावाच्या बाहेर एक छोटा वडा म्हणजे छोटी नदीच आहे, तिथे ना पुलाचं काम चालू आहे, जेणेकरून असं शेतकरी येता जाता अडकू नये किंवा शाळेला मुलं असतात ना, मग ते पावसाळ्यात त्यांचे इतका हाल होतात ना, जर वड्याला जर पाणी आलं तर शाळा त्यांची बुडतेच. जसं की आता स्कॉलरशिपचे तास असतात, मंथनचे तास असतात, दहावीचे असतात, मग बरेच विद्यार्थ्यांचे ना असे शाळा पण बुडायला लागले. तर ह्याच वर्षी असं मंजूर वगैरे करून घेतलंय. किती दिवस झाले का सोनू काम चालू ते? महिना महिना झाला असेल बघा काम चालू झालंय. आणि ह्या वर्षी पावसाळा किती नाही, एक महिना तिकडचा नाही, आपला मळ्याच्या रस्त्याचा. हा महिन्यात झाला असेल बघा माझ्या तर मते, कारण की इतकं फास्ट त्यांचं काम चालू होतं. आणि ह्या वर्षी ना पाऊस पण खूप लवकर यायला लागलाय. मे महिन्यात चालू झालाय, जूनपर्यंत त्यांचं काय तर टार्गेट असेल, पण आता अर्धवट राहिला असेल. पण असो, हे का आणखीन आलेच नाही. सईला भूक लागले, कारण की भूक का लागले मी तुम्हाला ते सांगते. चहा दूध तर झालंच आहे 4 वाजता. भूक ह्याच्यासाठी लागले, पाव आणून ठेवले ना घरामध्ये आणि मिसळ होतं. मी ह्यांना बोललेले ना, मिसळ म्हणजे सॉरी मटकी, मटकी होती, त्यामुळे मी ह्यांना बोलले गार हवा आहे, म्हणजे दररोजच आपण संध्याकाळचं जेवण वगैरे करतो, थोडंसं हलकं काहीतरी, आणि मुलांना पण आवडते आणि सगळ्यांनाच आवडते. मिसळ करावं असं बोलले होते, हे पण आणखी नाहीत. पण चला तोपर्यंत तयारी पण करावी. आणि दिवसभर बघा थोडंफार बाहेर गेले होते, तिथले काय मी शूट काय एवढं केलेच नाही. काहीच आहे ना, चिक्कू आणून खायला लागलाय अजून पण चिक्कू खातोय.
ए लकी, काय करतोस? काय करते?
आणि अलीकडे त्याला थोडं थोडं बोललेलं ना कळायला लागले. आणि भांडे घासत होते ना, अचानक पाऊस आला, थोडंफार मी भिजली गेले, केस वगैरे पूर्ण भिजलेले आहेत.
इकडे.
आणि दुपारी ना ब्लाऊज पीस पण कट केला आणि शिवला सुद्धा. सई परीच एक असते की आम्ही साधं शिवत होते गोल गळ्याचं, की आई डिझाईन कर डिझाईन कर. चला काहीतरी प्रयत्न केलाय, ब्लाऊज अगदी कंप्लीट झालाय. आणि आधी घर वगैरे झाडून घ्यावं, भांडी घासावं, किचन वगैरे सगळं क्लीन केलं. दुपारी सरबत वगैरे झालं होतं. आणि विशेष म्हणजे बघा गिरणीचं सगळं साफ केलं, कारण की या पावसामध्ये इतकं चिपचिप वाटतं ना, गिरणी लावायचं म्हटलं की अख्खा पूर्ण दिवस जातो. आणि ती गिरणी साफ करून डबा वगैरे त्याचं पूर्ण घासून घेतलंय. मग म्हटलं तुमच्याशी बोलावं आणि ब्लाऊज पण शिवलेला दाखवावं. चला तुम्हाला आवडते का बघावं. की खाली जा की सगळे डागं पाडतोय तू. चल खाली, चल खाली.
झाला की.
हे असं डागं पाडते खाली पायाचे.
अय, माझ्या मग काय.
चल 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 खाली, चल खाली, चल चल चल. तर ब्लाऊज ना ट्राय करून बघितला, ते मी इथंच ठेवले. तर म्हटलं चला शेअर करूया का रे.
खूप छान झालंय पण मला आवडला.
छान झालंय, दाखवतेस का तू? लांब बायाचा शिवलाय आपला, कोपऱ्यापर्यंतचा थ्री शिवलाय. आणि विशेष म्हणजे ना काल दाखवलेल्या साडीवरचं पीसच खरं मुळात खूप छान आहे. मी दाखवते, दाखवते काय, मुळातच पीस इतकं भारी आहे ना उन्हामध्ये.
हे डिझाईन खूप छान आवडली मला ही पीस.
हा
वरची.
आवडला?
हा, आणि तुम्ही हे पण छान.
आणि हे बघा, मी अशी डिझाईन केले. थोडंसं मी जास्तीचं काय कापड काढलं नव्हतं साडीचं, तर अशा पद्धतीचं डिझाईन केलं मी ह्याला. अगदी हे बघा, अगदी साधं सिम्पल असं. आणि थोडं लेसिंग केले. आणि आपल्या बटनाचं थोडंफार असं ना आपल्या खड्यासारखं लावलेलं आहे. आपलं साधं बटणं आहे तर परिणा असं करून दिलं, परिणानी सईनं. तर हे असं हे केले आणि नॉड लावले. अशा पद्धतीचं तर ब्लाऊज शिवलेले मी आणि मस्त पण बसला अगदी.
आई,
मनासारखं झालं की जरा बरं वाटतंय. काय ग?
ह्या पिसाचा खरावाला कलर त्यात कॅप्चर होतच नाही.
होतंय की. आणि आता सरळ कर असं.
नाही होत.
ही डिझाईन कसं वाटली हे मला सांगा. आणि माझा तर ना एकच टसकं असतो, धडकटोरी पण नसतं, साधं पण नसतं, प्रिन्स पण नसतं. अगदी पटकन झटकन असं होणारा ब्लाऊज मी शिवत असते.
तरी पण उशीर लागतोय.
हा,
दुखत असते सगळं.
एक तास दीड तास जातो खेळी मिळत उठत बसत काहीतरी करत करत. तर अशा पद्धतीचा शिवलेला आहे मी माझा ब्लाऊज. एकदाच झाला रेडी. सईनं ना आज हे रामफळ काढलंय, तर हे 2 दिवसात पिकेल. तर मला वाटतं ह्या सीझनचा आता शेवटचं रामफळ असणार आहे. आणि विशेष म्हणजे काय माहिती, पावसाळ्यात खाऊच वाटत नाही. आणि सकाळी टोमॅटो आणलं होतं, इतकं घाण होतं ना, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आले आले. आणि कोथिंबीर आणली होती. कोथिंबीर बघा 20 रुपयाला एवढी एवढीशीच पेंडी होती आणि ठेवलं मी नीट करून. आणि आपलं बघा मटकी मटकी मी आता ह्याला ना स्वच्छ धुवून घेणार आहे आधी, कारण की आपली घरची मटकी आहे ना, तर किती जरी धुतलं तर ह्याच्यामध्ये थोडी थोडी माती असते. आधी स्वच्छ धुवून घेणार. आणि ह्याच्या अगोदर म्हणजे किचन <laughs> आवरायच्या अगोदर तर असं कांदा कापून वगैरे मी घेतले होते एक अर्धा तासापूर्वी. तर ह्याचं ना टरफल वगैरे इकडे तिकडे होतील म्हणून हे सगळं आता कापून घ्यायचंय. आणि आता ना हळूहळू जसं पाऊस पडायला ना तस तसं ना बारीक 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 आता असे मासे येऊ लागले, तर त्याचं पण आपण काहीतरी करू. तर हे आधी ना स्वच्छ धुवून घेते हे मटके, कारण की आता ह्याच्यामध्ये बघा तुम्ही इतकं म्हणजे असं ते माती मातीचा कलर निघतो ना, घरची मटकी असल्यामुळं. आपल्या आपल्या अक्कानं दिलेली ही मटकी आहे, तर ही मटकी आहे का पूर्ण आता हे नितळून घेते, पूर्ण यातलं ना पाणी काढून घेते. तर मटकीमध्येच ना हे अशी हळद घालते, त्याने टेस्ट खरंच खूप छान येते. आणि मीठ आणि थोडंसं ना तिखट पण टाकते. मग ह्याला ना 2 शिट्ट्या देऊन घेते. आणि बाकीचं ना आता आपलं हे आपलंच तर तयारी पण करता येते ना. मिसळसाठी ना खोबरं पण भाजायला घेतलंय. तर हे तेजपत्ता आणि हे फूल मी तडक्याला टाकणार आहे. फक्त 2च लवंग आणि 4 मिरी आणि असं धनं घेतलंय, हे पण भाजून घ्यायचंय. तर कांदा टोमॅटो हे पण मला भाजून घ्यायचे. तर डायरेक्ट कुरकुर फोडणीला पण टाकते. मला अशा पद्धतीचं आवडते, ग्रेव्ही पद्धतीचं. नाही तर बारीक कांदा चिरून जसं आपण नेहमी भाज्या करतो ना त्या पद्धतीचं पण करता येते. सगळ्यात आधी ना मला हे काय करायचंय, लवंग थोडंसं नॉर्मल भाजून घ्यायचंय. तर आईसाठी चाटण तयार करायचंय. खोकला म्हणजे आईना थोडं थोडं जाणवू लागलंय ना त्यासाठी. तर अगदी नॉर्मल ना हे भाजून ह्याचं ना मी पूड करून ठेवणार आहे. बारीक पूड करणार आहे मिक्सरमध्ये, जेणेकरून काय होतं माहितीये का, म्हणजे दिवसातनं एकदा दोनदा मध असते ना, मधाचं चाटण म्हणजे मधाबरोबर ना हे पावडर फक्त चाटून घ्यायचं, म्हणजे कसलाही जरी खोकला असेल तर कमी होईल असं मीच वाचले युट्यूबला. तर एक आलं होतं असं, म्हटलं चला ट्राय करायला काय हरकत नाही. तर हे जे कोरडा आपला मसाला आहे का ते सगळं भाजून घेते, फक्त आपलं चक्री फूल सोडून. तर हे आधी धन पूर्ण भाजून घेते. ह्याच्यामध्ये धन परत मिरी पण गेलेली आहे, लवंग पण गेलेले आहे. तर हे सगळं चला हलकं हलकं भाजून घेते. खोबरं पण हलकं हलकं भाजून घेते, धन पण हलकं हलकं भाजून घेते. तर चला आधी मी सगळं भाजून घेते. हे भाजून घेतलं आणि इकडं ह्याला पण ना टमॅटो कांदा हे पण व्यवस्थित भाजून घेते. तीळ आहे ना तर ते एक 2-3 चमचे घेतले आणि तीळ व्यवस्थित भाजलं ना कट पण अगदी व्यवस्थित येतो. तर मिक्सरला आधी ना तर हे सगळं बारीक घेते करून. तीळ फक्त ह्याच्यामध्ये दालचिनी राहिलेली आहे, तर मी दालचिनी नाही घालत कारण की दालचिनीचा खूप उग्र वास येतो, त्यामुळे मी फक्त ह्याच्यामध्ये दालचिनी घातलं नाही. आधी हे कोरडे मसाले बारीक करून घेते. एक नंबर सुगंध सुटलाय ह्या मसाल्याचा. तर आता ह्याच्यामध्येच ना लसूण, आलं आणि हे आपलं कांदा टमॅटो ह्याची ना ग्रेव्ही करून घेते ह्याच मसाल्यामध्ये. आपली मस्त पेस्ट झाली. तर पेस्ट नको असेल तर आपलं सुकं मसाला आणि कांदा भरपूर आणि टमॅटो चिरलं तरी चालतं, जसं आपण भाजी करतो त्याप्रमाणे. एक नंबर असा आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर काल ना भजी तळली होती ना, तर बारीक पीसेस राहिले भजीचे. तर जिरे, मोहरी, तर लकी बाहेर ओरडते कोणाला का माहिती. तर हे तडतडले की नाही कढीपत्ता, फूल.
मटकी पण ना हे बघा, अगदी मस्त अशी शिजले आणि मी खाऊन बघितलेली, इतकं भारी टेस्ट लागाले ना, खूप छान. आणि इकडं तर्री पण बघा एकदम मस्त आलेले. तर ह्याच्यामध्ये आपलं ग्रेव्हीचंच पाणी तर आणखीन ॲड करते आणि आपल्या मटकीतलं पण थोडंसं ना ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहे. आपली मटकीत ऑलरेडी तिखट मीठ सगळं आहे, फक्त ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकले, कांदा लिंबू फरसाण सगळं रेडी करून ठेवले. आणि इकडं खाली पाव ताठं वाटी. हे फक्त आता आपलं ना तर रस्सा उकळायचा वाट बघते मी. तर हे बघा उकळायच्या अगोदरच एक नंबर असा कट आलेला आहे बघा. आणखीन आपला रस्सा उकळायचा आहे. हा स्मेल तर इतकं भारी ना, सुगंध एक नंबर. तर ह्याला छान ना उकळून देणार आहे. परू तुला कट नकोय का? ओ काय
मी डायरेक्ट मिक्स.
कांदा की आहे का बाबाला?
अगो बाई, आईना कांदा आवडत नाही.
बाबाला असं थांबता नको.
असू दे का हे?
हा.
आजीला कांदा आवडत नाही, परीच्या आजीबाईला. कशा
आणि मला पण.
हा ह्यात देते आजीला. सोनू ह्यात दे ग.
काय?
हा आजीला कट जास्त देऊ नको.
मग म्हणते.
आणि त्यातच घाल मटकी. पिळाली ना, आण इकडं.
एवढं बस काय जास्त कसं
दे की. हा इकडं आण.
आहा. आमटी अजून देऊ का असं तेवढं?
बास झाला. त्याला ताकद लागते, त्याला जेवावं लागतंय. काय काय आई, लिंबू पण नको? हो का, हे चमचा फरसाण घाला की आई. हो का, अजून आहे. परी, ते पुडा घे ग फरसाणाचा. ओ या की.
काय ग?
हा, कसं झालंय सांगा, म्हणजे मी बाबा सुरुवात करतो अहो.
चम्मच घेते.
ये घेतले की, घे इथं इथं.
काय करावं?
ते काय तर करायला लागलेत बाई.
गाणी गाणी.
गाणी भरायला लागलेत वाटतं ते. कसं झालंय?
तू बनवले मला छानच असणार आहे.
तसं नाही, तिखट सप्पक मधल्या डब्यात त्या.
कुठल्या मधल्या ग?
ताजं नाही.
त्या त्या मधल्या डब्यात ताजे पाव आहेत आई.
हं?
दुपारी दुपारी आणलेत, दुपारी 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 आणले, सकाळपर्यंत खराब होतील म्हणून संध्याकाळी बनवले हो. हा घे. कसं झालंय आई?
खूप छान झालं.
छान झालं ना? हा, काढ या बाउलमध्ये. चला, मी पण खायला सुरुवात करते. आता ह्यांचंच ताट घेते, ह्यांना आल्यावर ह्यांना फ्रेश बनवते. हे बघा, 8:45 वाजलेत. तर स्वयंपाक काय बनवलंच नाही, सगळे मिसळपाव खाऊन सगळ्यांचंच पोट भरलं. तर सई, परी, आई गेल्या झोपायला. त्यांच्या गप्पा गोष्टी काय काय चालू असते, जुन्या गोष्टी आईंचं सांगणं आणि पोरींचं ऐकणं. तर माझे भांडी, किचन सगळं आवरून घेतलं. म्हटलं चला व्हिडिओचा एंड करावं. तर यांचं इथं काहीतरी काम चालू आहे, तर त्यांचं तिथं काम करतायत. म्हटलं ठीक आहे, मला पण एक ब्लाऊज कट करावं म्हटलं, आणखीन वेळ आहे. आणि एडिटिंगला एवढं लवकर बसता पण येत नाही, कारण की बघा कोण तर आधीमध्ये येते, त्यामुळं काही चालत नाही. त्यामुळे मी 10च्या पुढंच एडिटिंग करते, कारण की दररोज माझं कामच रात्रीचं संपतंय 9:45, 10 वाजता. म्हटलं तर चला एक तासभर आहे, तर एक ब्लाऊज मला कटिंग करायचं आहे. तर रात्री कट केली की सकाळी कामं आवरली की नाही पटकन बसायला येते. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि म्हणून सुद्धा ना पावसामुळं घरातच झोपले, अगदी निवांत सोफ्यावरती झोपणं चालू आहे. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय.